StreeMantra या चॅनेलवर रोजचे पंचांग जरूर ऐका. पंचांग ऐकल्याने विशेष फायदे होतात. रोजची तिथी ऐकल्याने वैभव स्थिर होते. वार ऐकल्याने दीर्घायुष्य लाभते. नक्षत्र ऐकल्याने पापांचा नाश होतो. योग ऐकल्याने वियोगाचा नाश होतो. करण ऐकल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. आजची तारीख 6 ऑक्टोबर 2025, शालिवाहन शके 1947, विश्वावसुनाम संवत्सर, दक्षिणायन, सौर शरद ऋतू, अश्विन मास, शुक्ल पक्ष. तिथी चतुर्दशी दुपारी 12:24 नंतर पौर्णिमा. वार सोमवार. नक्षत्र पूर्व भाद्रपदा. पंचक सोमवारी सकाळी 6:16पर्यंत, नंतर उत्तर भाद्रपदा. पंचक सोमवारी सकाळी 6:17 ते मंगळवार पहाटे 4:02पर्यंत. योग वृद्धी दुपारी 1:14 नंतर ध्रुव. करण वाणिज दुपारी 12:24 नंतर विष्टी. आजची चंद्ररास मीन, सूर्यरास कन्या आणि गुरुरास मिथुन. दिनविशेष kojagiri pournima. पौर्णिमा प्रारंभ दुपारी 12:24. राहुकाल 7:30 ते 9पर्यंत. हा पंचांग ऐकण्याचा योग तुमच्या इतर स्वकीयांपर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. StreeMantra चॅनेलवरील आजची गोष्ट नक्की ऐका. आपण भेटूया उद्या. तोपर्यंत धन्यवाद.